आज सकाळी सुमारे साडेबाराच्या दरम्यान अ, केज पोलीस स्टेशन बीड जिल्ह्यातलं त्याच्यातलं सी आर नंबर सहाशे अडतीस ऑब्लिक दोन हजार चोवीसच्या गुन्ह्यामधला फरार आरोपी वाल्मिक कराड हा स्वतःहून सी I D मुख्यालय ते हजर झालेला आहे. त्याला सी I D Pune यांनी ताब्यात घेतलेला आहे. अ, जुजबी त्याची थोडीफार चौकशी करून तदनंतर त्याला आम्ही आमच्या टीमसह तपासी अंमलदार जे आहेत आमचे बीड सी I D पथकाचे अनिल गुजर यांच्या ताब्यात देण्याकरता त्यांना रवाना केलेला आहे.
पुढची प्रक्रिया काय असेल फक्त तेवढं एक सांगा.
पुढचे जे सी I डीचे डीवायएसपी आहेत, जे या गुन्ह्याचा तपास करतायत, त्यांच्या ताब्यात संबंधित फरार आरोपीला देण्यात येईल.